आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं की या परळी विधानसभेमध्ये जनतेनं दिलेला कौल माझ्या सहकार्यासंघ झालेली चर्चा परळी मतदारसंघाची इच्छा आणि जे मतदार आहेत जे मतदान करणार आहेत त्यांचा आग्रह अवस्थेत मी आज परळी मतदारसंघातून निवडणूक लढण्याचं जाहीर केलेलं आहे त्यासाठी मी आदरणीय शरदचंद्रच पवारसाहेब यांची भेट घेणार आहे मी जयंत पाटील साहेबांची भेट घेणार आहे मी नाना पटोले साहेबांची भेट घेणार आहे मी uh, काँग्रेसचे प्रभारी चेनितलांची भेट घेणार आहे मी उद्धव साहेबांची भेट घेणार आहे मी संजय साहेबांना भेटणार आहे आमच्या भगिनी सुषमता आंधारांची भेट घेणार आहे अनिल परब साहेब असतील मग मायका सगळीतल्या जे नेते आहेत त्यांच्या मी सगळ्यांच्या भेटी घेऊन प्रकाश आंबेडकर साहेब असेल त्यांना भेट घेणार आहे व मी सगळ्यांच्या पाठीमाग यायचा प्रयत्न करून शेवटी मी या इलेक्शन इथं इल निवडणूक लढायचं ठरलेलं आहे येणारा काळ कोण्या पक्षातून नेशन लढवायचं हा ठरवेल आणि त्यासाठी मी पुणे विधानसभा लढण्याचा निर्णय घेऊन या पळीला भयमुक्त करण्यासाठी जे गोपीनाथ मुंडे साहेबांनी आमदार रुनाथराव मुंडे किंवा अण्णाभोगी देसाहेब यांना जे पळी मतदारसंघाचं स्वप्न बघितलं होतं या मतदारसंघाला सुजलाम सुप्लाम घडविण्याचं ते स्वप्न आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही आहे त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी या पळी मतदारसंघात निवडणूक घेण्याचा निर्णय घेतलेला आहे निवडणुकीची तयारी मी तसं विचार केला तर मी आत्तापर्यंत पाच लोकसभा आणि पाच विधानसभेचा अनुभव माझ्याकडे आहे मी कार्यकर्ता म्हणून आदेशाचं पालन करणारा म्हणून असे मी मग ते मुंडेसाहेबाची लक्षणं असेल पंकजताईचं असेल बुट्टेसाहेबांचं आमदार साहेबाचं जानकर साहेबाचं असेल याचा अनुभव मला मी घेतलेला आहे आणि या अनुभवातून आणि प्रळेच्या जनतेच्या आग्रहास्तो मी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे मी आदरणीय श्री चंद्र शरदचंद्र पवार साहेबांना मी मला उमेदवारी मला मागणार आहे आणि मागासमार्फतच मी त्यांना उमेदवारी मागणार आहे पण जे जर तरच्या गोष्टीत नाही झालं तर आज झालं तर ते जेव्हा तेव्हा निर्णय आपण घेऊ सध्या तरी मी पवारसाहेबांना उमेदवारी मागत आहे मागास आघाडीतून म्हणजे मला मी तर सध्या तर मागणी केली आणखीन मला तिथून नकार आलाच नाही तर मला ते पुढचं त्या पुढे जायची गरज नाही मी पवारसाहेबला भेटेल त्यांच्यास चर्चा होईल त्या टायमाला काय निर्णय होईल त्यानंतर आपले पुढचे निर्णय काय आपण करू नाही परळच्या मतदारसंघाची परिस्थिती लोकांना जे इथं हे झालंय भयभीत लोक झाले त्यांच्यासाठी आणि ज्या जनतेनं इथं जनता तयार आहे लोक इलेक्शन हातात घेण्यासाठी आणि जनतेला एक नवीन चेहरा म्हणजे नवीन चेहरा पाहिजे त्यामुळेच हे इलेक्शन लढण्याचा विषय चेहरा नवीन आहे म्हणून बदला बदल हवा आहे हां बदल हवा आहे चेहरा नवीन आहे या मायबाप जनतेनं या जनतेच्या हातात आहे काय बदल करायचा आणि काय नाही पण या फळी मतदारसंघातल्या जनतेनं निर्णय घेतलेला आहे मतदानाने निर्णय घेतलेला आहे की यावेळेस नवीन चेहऱ्याला संधी द्यायची आहे चेहरा नवा आहे म्हणून बदल हवा आहे या लोकांची इच्छा आहे या फळी मतदारसंघाची म्हणून मी निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे